राजीनामा घ्यायला पाहिजे की नाही एकंदरीतच या प्रकरणात,
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की मी अजित पवारांच्या भूमिकेशी सहमत आहे.
किंवा त्यांनी सांगून द्यायला पाहिजे ना?
याचं कारण असं आहे की कोणीतरी आरोप करते तुमच्यावरती की अमुक आणि ते वर्तमानपत्र आणि टी व्ही असणाऱ्या सगळ्या गोष्टी चालवतोय. मान्य आहे मला की असणारा वाल्मिक जे आहेत ते त्यांचे सहकारी असतील, पण तुम्हाला कोणाला तरी सहकारी कोणाचं नाही कोणाचं तरी असतंच. तिथे असणारा धनंजय मुंडे यांचा रोल आहे याचं दाखवून दिलं तर माझ्यासारखा पहिला असेल की त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करणार आहे. पण तुम्ही ज्यावेळेस त्यांचा रोलच दाखवत नाहीये, फक्त मित्रत्वाचं नातं दाखवताय, कार्यकर्त्याचं नातं ज्यावेळेस दाखवताय किंवा यांचे सगळे पैसे सांभाळणार आहे असंही तुम्ही ज्यावेळेस दाखवताय, मान्य वेगवेगळे रोल्स आहेत, पण ते त्या खुनाच्या इश्यूमध्ये मुंडेंचा रोल आहे का हा मला वाटतं त्याच्यातला महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर मुंबई
नाही, मी समर्थनही करत नाहीये. आम्ही असताना थांबलेलो आहोत, जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत आपण या प्रश्नावरची भूमिका घ्यायची नाही.
नाही, पण बाळासाहेब, या प्रकरणात एकंदरीतच जसे पंकजा मुंडेंनी म्हटलं होतं की वाल्मिक अण्णा कराडाशिवाय धनंजय मुंडेंचं पान पण हलत नाही. राजकीय एकंदरीत पाठबळ असल्याशिवाय वाल्मिक अण्णा अण्णा मोठं होणं शक्य आहे का?
ते असेल ना. माझं माझं म्हणणं असं आहे की आपण जे म्हणताय ते बरोबर असेल किंवा पंकजा मुंडे म्हणतायत तेही बरोबर असेल की त्यांच्याशिवाय पान हलत नाही, पण पंकजा हे कुठे असताना म्हणते त्या ठिकाणी की जे काही देशमुखांचं झालं ते असताना धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरनं झालंय असं आहे का? असं ज्या दिवशी त्या ह्या स्टेटमेंट करतील त्या दिवशी आम्ही असताना आमची भूमिका आम्ही जी घेतलेली नाही, किंवा आजही मी आता म्हटलोय की आम्ही काहीच भूमिका घेतलेली नाही, आम्ही पहिल्यांदा भूमिका घेऊ त्या ठिकाणी.
सर मुंबई महापालिकेसाठी सगळेच पक्ष आता पुढे येऊ लागलेले आहेत. वंचितची काय
Thank you, thank you. चला. बाय.